आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आयोजित मोफत मधुमेह व स्थौल्य लठ्ठपणा आयुर्वेदिक निदान व उपचार शिबिर मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वडील सरकारी नोकरीत असल्याने मुलांचा सांभाळ मोठ्या लाडात केला, परंतु हीच मुलं लफडेखोरांच्या संगतीत वाढली. त्यातच संपत्तीच्या हव्यासापायी दस्तूरखुद्द मुलीनेच आपल्या जन्मदात्या पित्याची प्रियकरासोबत निर्घृण खून केलाय. या घटनेनंतर गावकऱ्यांनी या सगळ्या मुलांना खोलीत कोंडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. उत्तराखंडच्या अल्मोरा येथील लमगडा परिसरातील भागादेवली गावात जन्मदात्या पित्याचीच हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन मुलांना अटक केली आहे. आर्थिक वादातून पित्याची हत्या करण्यात आली आणि ही हत्या दस्तूरखुद्द तिच्या मुलीने प्रियकरासोबत घेऊन केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील चौकशीला सुरुवात केली आहे. सुंदरलाल असे हत्या झालेल्या पित्याचे नाव आहे. मृताच्या धाकट्या भाऊ ओमप्रकाश यांनी पोलिसात दिलेल्या माहितीनुसार सुंदरलाल यांची लहान मुलं असताना त्यांची पत्नी गीता देवीचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यावेळी सुंदरलाल नोकरी करायचे. पत्नीच्या मृत्यूनंतर सुंदरलाल यांनी त्यांच्या मुलांना डेहराडून येथे ठेवले. I T B पीद्वारे मिळालेल्या सीमाद्वार परिसरात मिळालेल्या सरकारी क्वार्टरमध्ये मुलांच्या राहण्याची व्यवस्था केली होती. मुलांना चांगले शिक्षण दिले, त्यांना कधीच आईची कमतरता जाणवून दिली नाही. नोकरीच्या अंतिम टप्प्यात त्यांची लडाखमध्ये बदली झाली. कित्येक किलोमीटर दूर असूनही सुंदरलाल यांचे लक्ष आपल्या मुलाकडेच होते, परंतु आपलीच मुलं आपल्या जीवावर उठतील असा त्यांनी कधीच विचार केला नव्हता. पित्याच्या हत्येमागे आर्थिक कारण आणि संपत्तीचा वाद असल्याचं समोर आलंय. उच्च शिक्षण घेतल्यानंतरही त्यांची मोठी मुलगी डिंपल आणि मुलगा ऋतिक डेहराडूनमध्ये आपला खर्च भागवू शकत नव्हते. त्यामुळे वारंवार आपल्या वडिलांकडं पैशाची मागणी करायची. सुंदरलाल गावी आल्यानंतर त्यांची मोठी मुलगी डिंपल ही आपल्या प्रियकरासोबतच गावी आली आणि वडिलांकडे पैशाची मागणी करू लागली. परंतु ही पैशाची मागणी पूर्ण होत नसल्याचं दिसताच मुलांनी, मुलींनी आणि प्रियकरांनी मिळून वडिलांचा निर्घृण खून केला आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांना समजताच गावकऱ्यांनी या तिघांनाही एका खोलीत बंद करून बेदम मारलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं.